सावधान! तुम्हीही लोकलचा प्रवास करत आहात का? लोकल ट्रेनच्या दरवाजात बॅग घेऊन उभं राहताय का? मग तुम्हाला आता असे करता येणार नाही. मुंबई लोकलच्या दरवाजात बॅग घेऊन उभं राहणाऱ्या प्रवाशांवर आता प्रत्यक्ष बंदी घालण्यात आली. गेल्या काही दिवसांपूर्वी मुंब्राजवळ दोन लोकल एकाच वेळी समांतर ट्रॅकवरून जात असताना दारात उभ्या असलेल्या प्रवाशांच्या खांद्याला लावलेल्या बॅगांमुळे धक्काबुक्की झाली आणि आठ प्रवासी थेट ट्रॅकवर फेकले गेले. या भीषण घटनेत पाच जणांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेनंतर रेल्वे सुरक्षा बल आणि लोकमार्ग पोलिसांनी गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी कठोर पावलं उचलली आहेत. आता दरवाजात बॅग घेऊन उभं राहणं पूर्णपणे बंदिस्त आहे. संध्याकाळच्या पीक अवर्सला मुख्य स्थानकांवर अतिरिक्त जवान तैनात करण्यात आले. हे जवान दरवाजातील गर्दी, बेकायदेशीर बॅगधारक प्रवासी आणि धोकादायक हालचालींवर लक्ष ठेवणार आहेत. रेल्वे प्रशासनाचं स्पष्ट आवाहन आहे, दरवाजात उभं राहायचं असल्यास बॅग खांद्यावर नसावी, अन्यथा नियमभंग मानून कारवाई केली जाईल. Bureau news, Shaharmumbai. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.